ही घटना दिल्लीमध्ये घडली असून तिथल्या सार्वजनिक बसमध्ये चोरांचा उच्छाद वाढतच चालल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. गर्दीचा फायदा घेत हे चोर भरदिवसा सर्रास चोरी करत आहेत. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की चोरांची एक टोळी अगदी ठरवून आणि नियोजन करून AC बसमध्ये चढते. बसमध्ये चढल्यानंतर ते एका प्रवाशाला लक्ष्य करत चारही बाजूंनी त्याला घेरतात. गर्दीचा फायदा घेत अतिशय सफाईदारपणे ते त्याच्या खिशातून मोबाईल चोरतात आणि काही क्षणातच तो फोन बंद करून लपवून ठेवतात. ते एकमेकांशी हातवाऱ्यांद्वारे गप्पा मारण्याची ॲक्टिंग करतात, धक्काबुक्की करतात आणि त्यातच मोबाईल लंपास करतात. हे चोर इतक्या सराईतपणे मोबाईल चोरी करतात की व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओ पाहताना नेमकी चोरी झाली कुठं हे पाहिल्यानंतर पहिल्यांदा कळणारच नाही. त्यासाठी व्हिडिओ पुन्हा स्लो मोशनमध्ये पाहावा लागेल, तेव्हा जाऊन कळतं की नेमकी चोरी कशी, कोणत्या मिनिटाला केली गेली. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीही इथून पुढं सतर्क राहाल. कुठलीही चोरी करण्यापूर्वी चोर प्रचंड अभ्यास करतात असं म्हटलं जातं. सर्वात आधी ते वस्तूंचं बारीक निरीक्षण करतात. ती वस्तू कशी चोरता येईल याबद्दल नियोजन आखतात आणि चोरी फसलीच तर काय करायचं याबाबतही प्लॅन बी रेडी असतो. चोरांना इतकी तयारी ही करावीच लागते, कारण चोरी करणं हा गुन्हा आहे आणि जर तुम्ही पकडला गेला तर तुमची काही खैर नाही. पोलीस नंतर मारतात, आधी पब्लिक चांगली धुलाई करते आणि शेवटी तुरुंगाची हवा खावी लागते, हे तर वेगळंच. मात्र सध्या समोर आलेला चोरीचा व्हिडिओ पाहून म्हणाल, या चोरांनी अभ्यास नाही तर चोरी कशी करायची यावर PhDच केली असावी.